नमस्कार, मी doctor Ajay Gour, consultant joint replacement आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आज आपण All Inside A C L reconstruction या ए सी एलच्या नवीन शस्त्रक्रियेच्या पद्धतीबद्दल माहिती घेऊयात. गुडघ्याच्या सांध्यामध्ये ए सी एल म्हणजेच अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट हा एक अस्थिबंध असतो, जो गुडघ्याला बऱ्यापैकी स्थिर ठेवण्याचं काम करतो. यामुळे गुडघा लचकत नाही किंवा सटकत नाही. तर याला ऑपरेशन करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहे, त्यापैकी एक म्हणजे All Inside A C L reconstruction. तर All Inside A C L reconstruction म्हणजे नेमकं काय? All Inside A C L reconstruction ही एक अत्याधुनिक आणि मिनिमल इन्व्हेजिव्ह शस्त्रक्रिया आहे. या शस्त्रक्रियेमध्ये दोन्ही हाडांमध्ये फक्त पार्शल सॉकेट्स तयार केले जातात, पूर्ण टनेल तयार केले जात नाही. या सॉकेट्स तयार केल्यामुळे हाडांची जास्त नासधूस होत नाही, रिकव्हरी लवकर होते, पेन कमी असतो आणि पुढची शस्त्रक्रिया म्हणजे रिव्हिजन आपल्याला जर लागत असेल तर ती जास्त अवघड जात नाही. या आधुनिक तंत्रामध्ये रेट्रोग्रेड रिमर आणि दोन्ही बाजूला ॲडजस्टेबल एंडो बटन ही अत्याधुनिक पद्धती वापरली जाते. तर All Inside A C L रिकन्स्ट्रक्शनची शस्त्रक्रियेची प्रक्रिया कशी असते ते आपण जाणून घेऊया. यामध्ये प्रथमतः डायग्नोस्टिक आर्थ्रोस्कोपी केली जाते. डायग्नोस्टिक आर्थ्रोस्कोपी करून कॅमेराद्वारे आतमधल्या सांध्याची तपासणी केली जाते व ए सी एल लिगामेंट तुटलेला आहे की नाही ते कन्फर्म केलं जातं. त्यानंतर दुसरी प्रक्रिया असते ग्राफ्ट तयार करणे. या ग्राफ्ट तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये साधारणतः रुग्णाच्या शरीरामधून एखाद्या स्नायूचा टेंडॉन काढून त्याचा ग्राफ्ट तयार केला जातो व तो कोणत्या साईजचा आहे, किती साईजचा आपल्याला बनवायचा आहे, त्या साईजचा बनवून हा ग्राफ्टचं प्रिपरेशन केलं जातं. तिसरी प्रक्रिया असते फेमोरल आणि टिबियल सॉकेट्स तयार करणे. या प्रक्रियेमध्ये फिमर म्हणजेच मांडीच्या हाडामध्ये आणि टिबिया म्हणजेच पिंडरीच्या हाडामध्ये एक रेट्रोग्रेड रिमरद्वारे छोटे छोटे सॉकेट्स तयार केले जातात. त्यानंतर असते ग्राफ्ट फिक्सेशन. यामध्ये दोन्ही साईडला ॲडजस्टेबल एंडो बटन नावाचं फिक्सेशन डिव्हाइस यूज केलं जातं व त्या फिक्सेशन डिव्हाइसद्वारे हा लिगामेंट, तयार केलेला लिगामेंट आपल्या दोन्ही हाडांमध्ये व्यवस्थितरित्या बसवला जातो. त्यानंतर फायनल आर्थ्रोस्कोपी केली जाते व आपला ग्राफ्ट नीट व योग्य टेन्शनमध्ये आहे की नाही याची तपासणी केली जाते. अशा रीतीने ही शस्त्रक्रिया केली जाते. तर आता आपण All Inside A C L reconstruction हे कन्व्हेन्शनल ए सी एल रिकन्स्ट्रक्शनपेक्षा कसं फायद्याचं आहे ते जाणून घेऊया. यामध्ये लहान चिरा दिला जातो, जो ज्याने चिरफाड कमी होते, टाके कमी पडतात व टिश्यू हँडलिंग कमी होते, तसेच कॉस्मॅटिकली छोटे टाके दिसतात. वेदना कमी होतात, कारण कन्व्हेन्शनल ए सी एल रिकन्स्ट्रक्शनमध्ये ज्याप्रमाणे पूर्ण हाडाला ड्रिल केलं जातं, तसं यामध्ये फक्त छोटे छोटे सॉकेट्स तयार केले जातात. त्यामुळे ऑपरेशनच्या वेदना या कन्व्हेन्शनलपेक्षा अतिशय कमी असतात. त्यानंतर जलद पुनर्वसन म्हणजेच फास्टर रिहॅबिलिटायझेशन. All Inside A C L रिकन्स्ट्रक्शनचे conventional A C L रिकन्स्ट्रक्शनपेक्षा rehabilitation हे लवकर प्रमाणात होते. त्यानंतर मिनिमल ब्लिडिंग म्हणजेच रक्तस्राव हा अत्यंत कमी प्रमाणात होतो. All Inside A C L रिकन्स्ट्रक्शनमध्ये बसवलेला ग्राफ्ट हा अत्यंत ॲनाटॉमिकली आणि चांगल्या पोझिशनमध्ये बसवला जातो. व शेवटचा फायदा म्हणजेच जर हा ए सी एल रिकन्स्ट्रक्शन केलेला लिगामेंट जर पुन्हा तुटला, तर भविष्यात जे रिव्हिजन सर्जरी आहे ती अत्यंत सोपी होते. तर आता आपण All Inside A C L रिकन्स्ट्रक्शनचे rehabilitation म्हणजेच पुनर्वसन कसे असते ते आपण जाणून घेऊयात. नंबर एक, सुरुवातीचे दोन आठवडे, ज्यामध्ये आपल्याला वेदनाशामक औषधे, आयसिंग व क्वाड्रसेप स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस ह्या कराव्या लागतात. ब्रेस वापरावी लागते व हलक्या प्रमाणात आपण वजन देऊन सुद्धा चालू शकता. त्यानंतर दुसरे स्टेज म्हणजेच तीन ते सहा आठवडे, यामध्ये आपण गुडघ्याची हालचाल हळूहळू वाढवू शकता व वजन देणे पण त्यावर वाढवू शकता. नंतरची रिहॅबिलिटेशन स्टेज म्हणजेच आफ्टर सिक्स वीक्स म्हणजे सहा आठवड्यानंतर, यामध्ये आपण स्ट्रेंथ ट्रेनिंग व कॉर्डिनेशन ट्रेनिंग हे या पिरियडमध्ये केले जाते. त्यानंतरची स्टेज म्हणजेच आफ्टर सिक्स मंथ्स, यामध्ये आपल्याला हलकासा असा खेळ सुरू करता येतो व पूर्णपणे आपला खेळ रिझ्यूम करण्यासाठी सहा ते आठ महिने लागतात. तर All Inside A C L reconstruction नंतर काही महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या लोकांनी लक्षात ठेवाव्या, जसे की शस्त्रक्रियेनंतर सूज व वेदना टाळण्यासाठी नियमित आपल्या डॉक्टरांकडे फॉलोअप ठेवावा. फिजिओथेरपीचा पूर्ण कोर्स काटेकोरपणे पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे व आपली स्पोर्ट ॲक्टिव्हिटी रिझ्यूम करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर यावरून असा निष्कर्ष निघतो की All Inside A C L reconstruction हे या आधुनिक काळातील अत्यंत महत्त्वाची शस्त्रक्रिया आहे, ज्यामध्ये वेदना कमी, लवकर पुनर्वसन हे होते. योग्य पेशंटची निवड, अनुभवी सर्जन व शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेल्या फिजिओथेरपीद्वारे आपण पूर्णतः ए सी एल इंजुरीमधून फार लवकर बरे होऊ शकतात. तर All Inside A C L reconstruction ही अत्याधुनिक एक बोन प्रिझर्विंग शस्त्रक्रिया आहे. तर आज आपण All Inside A C L reconstruction या ए सी एलच्या अत्याधुनिक शस्त्रक्रियेच्या पद्धतीबद्दल व तंत्राबद्दल जाणून घेतले. असेच नवनवीन शास्त्रीय व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.